मुलांच्या पोटात जंत झालेत हे कसं ओळखावं? स्पष्ट जाणवतात लक्षणं. लहान मुलांच्या पोटात जंत होणं ही अत्यंत सामान्य बाब आहे. मुलांच्या पोटात जाणाऱ्या अन्नपदार्थांमधील पोषक तत्व खाऊन हे किडे मोठे होतात. जंतांमुळे पोटात विविध विकार उत्पन्न होऊ शकतात. त्यामुळे हे जंत वेळीच बाहेर पडून मुलांचं पोट साफ राहणं अत्यंत आवश्यक असतं. लहान मुलांच्या पोटात जंत होण्यामागे विविध कारणं असू शकतात, जसं की मातीतले जंतू पोटात जाणं, शेणाला हात लावून तोच हात तोंडात घालणं किंवा अस्वच्छ ठिकाणी राहणं इत्यादी. मुलांच्या पोटात प्रामुख्यानं tapeworms, roundworms, pinworms, threadworms पाहायला मिळतात. खरं तर पोटात जंत झाले आहेत याची मुलांमध्ये काही लक्षणंही जाणवतात, जसं की त्यांना सतत थुंकी येणं, त्यांच्या शीच्या जागी खाज येणं, पोटात दुखणं. मुलं अचानक बारीक किंवा जाड होणं, त्यांना अशक्तपणा येणं, त्यांची चिडचिड होणं इत्यादी. मुलांमध्ये अशी कोणतीही लक्षणं दिसल्यास त्यांना ताबडतोब चाइल्ड स्पेशलिस्ट डॉक्टरांकडे घेऊन जावं व त्यांची तपासणी करावी. जर मुलाचं वय 7-8 वर्षापेक्षा जास्त असेल तर तुम्ही घरच्या घरी त्यांना ओव्याचं पाणी देणं किंवा कारलं खाऊ घालणं, हळद देणं इत्यादी उपाय करू शकता. परंतु जर यामुळे त्यांचं पोट साफ झालं नाही तर मात्र त्यांना डॉक्टरकडे घेऊन जावं. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.